नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय निकम, फाय farm म्हणून आमची कंपनी आहे. तर ह्यामध्ये ड्रिप सिस्टम जे आहे तुमचं, तर ड्रिप सिस्टमचं ऑटोमेशन केलं जातं. ऑटोमेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यासमोर असलेले जे चॅलेंजेस आहेत, तर त्यामध्ये लेबरचे प्रॉब्लेम असतील किंवा इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम असतील, तर या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी आम्ही हे ड्रिप ऑटोमेशन सिस्टम डेव्हलप केलेलं आहे. तर ह्यामध्ये अ, अगदी बेसिक म्हणजे ज्या शेतकऱ्याला फक्त पाणी देण्याचं जर ऑटोमेशन करायचं असेल तर त्यामध्ये ऑटोमेशन स्टार्टर किट आहे आणि हे सोलेनाइड वॉल येतात, ऑटोमॅटिक वॉल येतात. तर ह्या दोन अ, गोष्टी जरी समजा शेतकऱ्यांनी अ, शेतामध्ये बसवल्या तर त्याचं अगदी पन्नास ते साठ हजारामध्ये सुद्धा ऑटोमेशन केलं जातं. यानंतर जर समजा सांगायचं झालं तर आमच्याकडे इरिगेशन सोबतच ज्या शेतकऱ्यांना फर्टिगेशनचं सुद्धा ऑटोमेशन करायचं आहे तर त्यामध्ये हे एक फाय वन म्हणून आमचं सिस्टम आहे. तर ह्यामध्ये कंट्रोलर आणि एक फर्टिगेशन मशीन येतं, ज्याला दोन टाक्या आपण कनेक्ट करू शकतो खतांच्या. तर पाण्याबरोबर तुमचं खतं देण्याचं काम सुद्धा ऑटोमॅटिक पद्धतीने केलं जातं. आणि ह्याचबरोबर इथं एक अ, तुम्हाला फाय फायजेट म्हणून हे एक मशीन बघायला भेटेल. तर ह्यामध्ये तुम्हाला पाणी देणे किंवा खतं देणे असतील, पंप चालू बंद करणं, त्याचबरोबर तुमचं ए सी मॉनिटर करणं, पी एच कंट्रोल करणं किंवा इतरही बरेचसे ॲडिशनल आपल्याला फीचर या सिस्टममध्ये मिळतात. तर सग फाय फाय वन सिस्टम जे आहे तर ते साधारणतः एक दीड ते दोन लाखापर्यंत येतं आणि जे फायजेट म्हणून ॲडव्हान्स सिस्टम आहे तर हे साधारणतः एक पाच ते सहा लाखापर्यंत संपूर्ण शेताचं ऑटोमेशन केलं जातं. तर यामध्ये आपलं फाय फार्मचं मोबाईल ॲप्लिकेशन देखील येतं. मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपण एकदा जर समजा एक प्रोग्राम सेट केला की त्यामध्ये फक्त तुम्हाला जे लाईट जर समजा रात्री अकरा वाजता लाईट येणार असेल तर तुम्हाला फक्त त्याच्यात एक शेड्यूल टाकावं लागतं की तुमचा वॉल नंबर आणि कुठल्या टाकीतले किती खतं द्यायचे, एवढं जरी तुम्ही त्याच्यात टाकलं तर ते ऑटोमॅटिक पद्धतीने तुम्हाला त्या त्या ठिकाणी जायची गरज नाही किंवा कुठल्याही गोष्टीत परत अं, काही करायची गरज पडत नाही. तर ते मोबाईलवरनं ऑटोमॅटिक तुमचं पाणी देणं किंवा खतं देणं अगदी आपण ज्या वेळेस सांगू त्यावेळेस आणि पिकाच्या गरजेनुसार पिकाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी आपण अचूकरित्या या सिस्टमद्वारे देऊ शकतो. तर आम्ही अं, साधारणतः पन्नास साठ हजारापासून तर अगदी फाय वन जरी असेल आपलं तर दीड ते दोन लाखामध्ये सुद्धा ऑटोमेशन होतं. तर अ- अतिशय वाजवी दरामध्ये आपण ऑटोमेशन सिस्टम उपलब्ध करून दिली आहे. आणि आज कृषीथॉनमध्ये आम्ही वेगवेगळ्या ऑफर्स देखील लावलेल्या आहेत. तर अ, इथं बुकिंग करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपण ॲडिशनल डिस्काउंटची सुद्धा स्कीम दिलेली आहे. तर अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या ऑटोमेशन सिस्टमचा फायदा घ्यावा. धन्यवाद.